आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आज दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारांचा अर्ज माघारी घेण्याची मुदत होती. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून पाच उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले. यामुळे सत्तावीस उमेदवार लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ते नेते राजू शेट्टी यांना पुन्हा एकदा शिट्टी चिन्ह मिळालं, तर सत्यजित आबा नावाने नावाने एक अपक्ष उमेदवार रिंगणात असल्यानं एकच नावाचे दोन उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारांची संख्या जास्त असल्यानं सतरापेक्षा जास्त उमेदवार असल्यानं प्रत्येक मतदान केंद्रावर दोन दोन बॅलेट युनिट लागणार आहेत. हातकणंगलेत एक हजार आठशे तीस यामधील सांगली जिल्ह्यातील वाळवा विधानसभा मतदारसंघात दोनशे चौऱ्याऐंशी तर शिराळा विधानसभा मतदारसंघात तीनशे चौतीस अशी एकूण तीन हजार नऊशे शहाऐंशी मतदान केंद्र असणार आहेत. आता हातकणंगले लोकसभा निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी पाहूया. पहिले आहेत रवींद्र तुकाराम कांबळे, पक्ष बहुजन समाज पार्टी, चिन्ह हत्ती. दुसरे आहेत धैर्यशील संभाजीराव माने, पक्ष शिवसेना, चिन्ह धनुष्यबाण. तिसरे आहेत सत्यजित बाबासाहेब पाटील आबा सरुडकर, पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, चिन्ह मशाल. इम्रान इक्बाल खतीब, पक्ष बहुजन बहुजन मुक्ती पार्टी, चिन्ह खाट. डॉक्टर ईश्वर महादेव यमगर, पक्ष भारतीय लोकशक्ती पार्टी, चिन्ह टीलर. दिनकरराव तुळशीदास चव्हाण पाटील, पक्ष ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक, चिन्ह सिंह. धनाजी जगन्नाथ गुरव शिवारेकर, पक्ष लोकराज्य जनता पार्टी, चिन्ह ऑटोरिक्षा. डी सी पाटील दादासाहेब दादगोंडा चौगोंडा पाटील, पक्ष वंचित बहुजन आघाडी, चिन्ह प्रेशर कुकर. रघुनाथ रामचंद्र पाटील, भारतीय जवान किसान पार्टी, चिन्ह भेटवस्तू. राजू उर्फ देवाप्पा अण्णा शेट्टी, पक्ष स्वाभिमानी पक्ष, चिन्ह शिट्टी. शरद बाबूराव पाटील, पक्ष एकच मिनिट नॅशनल एकच minute national black panther party, चिन्ह गॅस सिलेंडर. संतोष केरबा खोत, पक्ष कामगार किसान पार्टी, चिन्ह नारळाची बाग. अस्लम ऐनुद्दीन मुल्ला, पक्ष अपक्ष, चिन्ह चिमणी. आनंदराव तुकाराम थोरात, पक्ष अपक्ष, चिन्ह किटली. आनंदराव वसंतराव सरनाईक फौज बापू पक्ष अपक्ष, चिन्ह बॅटरीचा टॉर्च. जावेद सिकंदर मुजावर पक्ष अपक्ष, चिन्ह फुगा. लक्ष्मण श्रीपती डवरी अपक्ष, चिन्ह अंगठी. लक्ष्मण शिवाजी तांदळे अपक्ष, चिन्ह हिरा. प्राध्यापक परशुराम तमन्ना माने अपक्ष, चिन्ह सफरचंद. मनोहर प्रदीप सातपुते अपक्ष, चिन्ह स्पॅन्सर स्पॅनर. मोहम्मद मुबारक दरवेशी अपक्ष, चिन्ह एअर कंडिशनर. अरविंद भिवा माने अपक्ष, चिन्ह कॅरम बोर्ड. देवेंद्र नाना मोहिते अपक्ष, चिन्ह ट्रक. राजेंद्र भीमराव माने अपक्ष, चिन्ह दूरदर्शन. रामचंद्र गोविंदराव साळुंखे अपक्ष, चिन्ह कपाट. शिवाजी धोंडीराम संकपाळ अपक्ष, चिन्ह बॅट. सत्यजित पाटील आबा अपक्ष, चिन्ह माईक. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.